भंडारा हा तसा भात उत्पादक जिल्हा, मात्र पारंपरिक भात पीक उत्पादक शेतकरी आता नगदी पीक म्हणून बागायती शेतीकडे वळलेत. मात्र सध्या हे बागायती शेतकरी आर्थिक संकटात अडकले आहे. बागायती शेतीत टोमॅटोची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली, मात्र बाजारात मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक वाढल्यानं त्याचे दर कोलमडलेत. एका कॅरेटमध्ये पंचवीस ते तीस किलो टोमॅटो भरले जातात, मात्र या कॅरेटला भंडारा जिल्ह्यात केवळ वीस ते पंचवीस रुपये दर मिळत आहे. एक कॅरेट टोमॅटो लागवड ते बाजार विक्रीपर्यंत सुमारे नव्वद रुपयांचा खर्च शेतकऱ्याला येतो. या एक कॅरेट टोमॅटोला केवळ पंचवीस रुपयापर्यंत दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना पासष्ट रुपये तोटा सहन करावा लागत आहे. धानाला ज्याप्रमाणे राज्य सरकार हमीभाव देतो त्याप्रमाणे बागायती शेतीच्या मालालाही तशाच प्रकारे हमीभाव दिल्यास शेतकऱ्याची आर्थिक स्थिती उंचावेल अशी अपेक्षा आता शेतकरी बाळगत आहे.
अगोदर मी धान शेती करत होतो, पण शासनाची धोरणं जसे आहेत की नाही भाई तुम्ही धान शेतीसोबत नगदी पीक म्हणून काही भाजीपाला पीक लावा, त्याकरता मी एक एकर टोमॅटोचा पीक घेतला आहे आणि टोमॅटोला आता मुळीच रेट नाही. एका कॅरेटमागे फक्त पंचवीस रुपये भाव मिळत आहे. आणि जसं आपण कॅल्क्युलेशन केलो की नाही भाई एक कॅरेट जसं पंचवीस रुपयाला जात आहे तर बाजार मंडी तुमसरला किंवा भंडाऱ्याला जसा रेट सुरू आहे पंचवीस रुपये कॅरेट, तर तो जाईपर्यंतच नव्वद रुपये होते. म्हणजे जसा तोडणीच्या खर्चाला पंचवीस रुपये पर कॅरेट मागे, ट्रान्सपोर्टिंग जर आपण पकडलो वीस रुपये कॅरेट मंडीपर्यंत जाईपर्यंत, तिथली हमाली आहे, भाडं आहे, आपला सगळं खताचं मॅनेजमेंट आहे, म्हणजे न जसं नव्वद रुपयेच्या जवळपास एक कॅरेटचा खर्च येते कास्तकाराला. पण आता हे रेट पूर्ण असे कोलाडल्या कारणानं शेती कशा पद्धतीने करावी, कोणतं पीक घ्यावा, काही कळेनासं झालं आहे. आता ह्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे की जसं कडधान्याला जसा हमीभाव मिळते तसा याच्याकरता काहीतरी मिळालं पाहिजे, असे शासनानं काहीतरी उपाययोजना काढायला पाहिजे. जसे शीतगृह आहेत किंवा केचप कंपन्या आहेत, टोमॅटो केचप वगैरे जे बनते, अशा कंपनी काहीतरी उघडायला पाहिजे जिल्ह्यामध्ये, जेणेकरून आम्हाला काहीतरी सुविधा मिळेल त्याच्यापासून, असा संकट उभा राहणार नाही. आणि हमीभाव जसं झाला कडधान्याला देतात तसा याला पण देण्या देण्याचे प्रयत्न करावे. असे हे रेट जसे पूर्ण कोलमडले आहेत आणि कॅरेट मागे पंचवीस रुपये रेट मिळत आहे, तर हे अशी परिस्थिती नाही राहिली पाहिजे बा. म्हणून सरकारने म्हणा किंवा कृषी विभागाने म्हणा याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. जसा हमीभाव आहे तर हमीभाव चला भाई भाजीपाला पिकाला नाही मिळू शकत, पण याच्यावर काहीतरी उपाययोजना असतील त्यांच्याकडे, त्या शेतकऱ्यांना देण्याचे प्रयत्न करावे, एवढीच कळकळीची विनंती.